नाव सांग गं, तुझं नाव सांग. तुला हे पाहिजे ना, नाव सांग आधी. काय दोन?
दोन का दोन.
नाव सांग आधी तुझं.
हां, सांग, परत सांग पूर्ण.
पूर्ण नाव सांग.
दुपारला बोलते माझे नाव.
<laughs> हुशार आहे ती खूप, बडबड करते.
तडका पण
हम्म.
बाप्पा करायला.
कशाला बाप्पा करायला?
अगं ते नाही तोडायचं, फक्त हे फुल तोडणार. ते कशाला तोडते?
<laughs> पान तोडलं ग तू, फुल नाही.
येडा बाई, साप टाकू दे मला एखादा.
स्नॅपच टाकतो फक्त. झाड तुटून, डायरेक्ट झाड तुटून जाईल.
अगं तसं नाही, तसं नाही तोडायचं. हे बघ, हे असं, हे असं तोडायचं, हे असं तोडायचं. आ, पडशील तू.
<laughs>
असं तोडायचं, असं हे असं असं तोडायचं, असं असं.
हळू ग, लागेल.
हम्म, तसं. सगळं फुल तोडी नाही नी, मावशीच फुल तोडी नी, सॉरी, मम्माच फुल तोडी नी. छकी मावची कधी गई हो?
माझी तुम्हाला
परत एकदा आरू, परत एकदा.
हा, ओढ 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 अरे वाढ. नाही, ऊपर नको, नीचे ही रे, नीचे ही रे.
वरती नाही, वरती नाही, तसंच. परत परत. हां हां, ओढ तुझ्याकडे ओढ. इकडे बघ, इकडे बघ, इकडं इकडं नाही पाहत, इकडं पाहिलं असतं ना.
इकडं बघ.
माझं काही माझ्या मावशी हा तुझ्या फुली.
अरू.
अरे तुझं ए, ऐक ना अरू, माझं नाव माहिती का तुला?
ए अरू, अरू.
अरू.
अरू अरू अरू.
ए, मामाचं नाव काय?
ए अरू.
अय अरू, माझं नाव माहिती आहे? माझं नाव
काय नाव आहे?
अरू.
दुपारला बोलते तुझं.
काळा मामा.
<laughs> नाही ग,
काय मम्मा?
इकडं बाय, मी सांगते त्याचं नाव.
काळू मामा नाही.
कुणाल मामा नाव आहे. काय नाव आहे मामाचं नाव?
यार, एकच नंबर फोटो ना.
काय फोटो भारी आला असा. झाड तोडताना तू त्यावेळेस काढला असता ना, त्यावेळेस अजून भारी आला असता.
ए, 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 पोरी.
ए, ते नको तोडू ग.
भाजी करायची आहे, भाजी. काय करायची?
भाजी करायची का ग अरू? भाजी करायची आहे? कसली?
आटली पाहिजे का असे बाले तर तुम्ही खाशील. बाप्पाला जाऊन घेऊन बाप्पाला असं रक्त वाटवून का बाप्पा रक्त आटते बाई. बाप्पा खायच्या
तशी चॉईस नाही शिकड्या तुम्ही, हट.
पूर्ण झा पूर्ण झाड तोडून दिलं बरं का ते.
आरू बस ना ग. ए आरू.
अरे बस बस, झाड बस, नको तोडू.
बापाला.
ए दिल की क्वीन.
बिलकी कोणती?
ए दिल क्वीन.
बिलकी तू बी बी बी.
ए दिल क्वीन.
अरू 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 हे बघ.
अरे गए रे झाड गए रे.
ते कशा जाणे आहे?
ही माझी दीदी सतत मोबाईलमध्ये होती.
तू चंदी
असते चांगले फोटो.
नाही पोरी, झाड नको तोडणार.
कसले भाजी करते,
छान आहे ना.
भाजी करते ती ती भाजी धुवू राहिली. पाणी कुठे करू? पाणी नाही ना पण पाणी पाणी लागेल ना अरू. पाणी घेऊन ये. तिकडे पाणी घ्यायला चालले.
ए बस झालं, बस झालं. चाल इकडे ये, चाल बस बस व ताई बस, ए ताई बस बस बस. आता होय, पाणी घेऊन ये तिथे, पाणी घेऊन ये.
पाणी
बादली बरी आहे पाठी मला उलटे जाऊ बघ.
पाणी कसे घेऊन आले?
अयो मा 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 अयो मा.
झालं का ग अरू? तुझी नक्कल करते पाहिजे.
बस ना आता, आता तेवढंच धू, तेवढीच धू, तेवढीच भाजी कर. आता एवढी भाजी कोणी खायला पाहिजे ना, वाया जाईल ना.
मग चालती.
मला नाही आवडत, चकली मावशीला आवडत.
बोलत राहते सोबत पण.
चालती चालती है.
मला नाही आवडत.
तू आलती
ते मामाला विचार, तुला आवडते का नाही?
चोकोले मावशीला.
तू आलती
कसली भाजी?
ती बाई.
फुलांची भाजी,
फुलांची भाजी.
फुलांची भाजी खायची. चोरी करी ती.
चोर मावशी चोर,
चुन मावशी चुन मावशी.
ए चोरी.
चल मावशी.
चोर मावशी चोर. तिचं नाव कोणाजवळ सांगशील तू?
आजी सांगते बाई.
आजीला सांगशील?
काय सांगशील आजी?
तुला सांगते बाई.
मला काय नाव सांगशील?
तू दोन मिनिटं थांब ना.
नाही, मम्मीला जाऊ दे म्हण, जा तू, मी थांबते इथं.
मामाजवळ राहशील ना तू?
माझी आजी
हं,
जा.
नाही जाय.
मी चालले हा, बाय Bye
जा.
Bye bye
bye कर.
bye bye.
बाय कर.
कर बाय कर. बा
बाय.
बनव भाजी, भाजी बनव.
हे बाई पटकन बसवायची. अजून मी खायची ते का ते बाप्पाची आहे, ते माझ्या बाप्पाची आहे. ते बाप्पा आता मुला आणतो ते पैसा तिथून त्यामुळे आता होतो.
हे माझे काका. म्हशीला आंघोळ घालवणं चालू होतं आणि मी फक्त बघत होतो. ही आहे माझ्या मावशीची शेती आणि चारी साईडने शेती आहे. आणि हे आहे बाबा आणि इथे यांनी मका लावलेले बघू शकता. आणि हे आहे घर. आणि फायनली म्हशीची आंघोळ झाली. दीदी, हे कोण दिले? दीदी, ही फ्रेम कोणी दिली? हम्म? परमेश्वरानंतर कोणी विधाता असेल तर तो आहे शेतकरी. वा, छान, नाईस लाईन. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल, खूप छान लाईन होती आणि आजचा ब्लॉग इथेच संपतोय. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. एकदा बघून घ्या व्ह्यू.